HBNC 6. नवजात बाळाला उबदार कसं ठेवावं? नमस्कार, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. नवजात बाळाला उबदार कसं ठेवायचं आणि त्याची काळजी कशी घ्यायची. नवजात बाळ हे नाजूक असतं, त्यामुळं त्याला योग्य तापमानात ठेवणं खूप गरजेचं आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. बाळ जन्माला येतं तेव्हा त्याचं शरीर ओलं आणि नाजूक असतं. त्याला स्वतःला गरम ठेवण्याची ताकद कमी असते, त्यामुळं त्याचं शरीर लवकर गार पडतं आणि बाळ थंड पडतं. जर बाळ थंड पडलं तर त्याला हायपोथर्मिया म्हणतात. हायपोथर्मिया म्हणजे बाळाचं तापमान कमी होणं. यामुळं बाळाची हालचाल कमी होते, स्तनपान योग्यरित्या होत नाही आणि आजारपण वाढू शकतं. विशेषतः कमी वजनाच्या बाळांसाठी ही स्थिती धोकादायक ठरते. चला तर जाणून घेऊयात बाळाला उबदार ठेवण्याचे उपाय. खोली उबदार ठेवा. बाळाच्या जन्माआधीच खोलीचं तापमान योग्य ठेवा. मोठ्यांना हलकंसं गरम वाटेल इतकं तापमान पुरेसं आहे. बाळाला कोरडं करा. जन्मानंतर लगेच बाळाला मऊ कपड्याने कोरडं पुसा. ओलसरपणा राहू देऊ नका. डोक्यावर टोपी घाला. डोक्यातून उष्णता बाहेर जात असल्यामुळे बाळाच्या डोक्यावर मऊ टोपी घालणं अत्यंत आवश्यक आहे. त्वचा संपर्क म्हणजेच KangarooCare. बाळाला आईच्या छातीजवळ त्वचेच्या संपर्कात ठेवा, त्यामुळं बाळाचं तापमान व्यवस्थित राहील आणि त्याला सुरक्षित वाटेल. मऊ कपड्यात गुंडाळा. बाळाला हलकं, मऊ आणि उबदार कपड्यात गुंडाळा. जास्त घट्ट गुंडाळू नका. आणि हो, आईच्या जवळ ठेवल्यास बाळ अधिक सुरक्षित राहील. आता पाहूयात अंघोळ आणि तापमान व्यवस्थापन. अंघोळीचं नियोजन. नवजात बाळाला पहिल्या 7 दिवसात आंघोळ घालू नका. त्याऐवजी हलकं मालिश करा आणि बाळाला कोरडं पुसा. कमी वजनाच्या बाळाबाबतीत वजन वाढेपर्यंत त्याची आंघोळ टाळा. बाळाच्या तापमानाचं नियंत्रण. बाळाचं तापमान 97 डिग्री फॅरनहाईट म्हणजेच 35.1 डिग्री सेल्सिअस यापेक्षा कमी झाल्यास त्वरित उपाय करा. बाळाला आईच्या त्वचेजवळ ठेवा आणि गरम खोलीत ठेवा. तापमान 99.5 डिग्री फॅरनहाईट म्हणजेच 37.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असल्यास बाळाच्या अंगावरचे अतिरिक्त कपडे काढा आणि खोलीला हवेशीर ठेवा. नवजात बाळाला उबदार ठेवणं हे त्याच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बाळाच्या तापमानावर सतत लक्ष ठेवा आणि गरजेनुसार योग्य ती काळजी घ्या. यामुळं बाळ निरोगी आणि तंदुरुस्त राहील. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करा आणि त्यानंतर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.